Preview, preview, preview.
सदस्यपदाचे आरक्षण सोडत या ठिकाणी आपली पार शांततेत पार पडलेली आहे. माननीय राज्य निवडणूक आयोग आणि जिल्हाधिकारी राहुल कर्डिले सर आणि आमचे उपविभागाचे उपविभागाधिकारी डॉक्टर सचिन खल्लाळ साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण या ठिकाणी पारदर्शक पद्धतीने नांदेड पंचायत समिती सदस्यपदाचे आरक्षण सोडत काढलेली आहे. एकूण आपल्याकडे दहा जागा आहेत. निर्वाचक गण, ज्याला आपण पंचायत समिती गण म्हणतो, त्या दहा कासारखेडा, वाजेगाव, मरळक बुद्रुक, वाडी बुद्रुक, लिमगाव, राहटी बुद्रुक, धनेगाव, तुप्पा आणि बळीरामपूर आणि विष्णुपुरी असे दहा गण आहेत. त्यापैकी आता आपण अनुसूचित जातीच्या आपल्या एकूण तीन जागा आहेत. त्या तीन लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये आपण घेतलेल्या आहेत. त्यापैकी आपण सर्वांच्या समक्ष या ठिकाणी चिठ्ठ्या काढलेल्या आहेत. त्यामध्ये दोन एस सीच्या अनुसूचित जातीसाठी आहेत, ज्या की आता वाडी बुद्रुक अनुसूचित जाती महिलासाठी आलेली आहे चिठ्ठी, आणि लिमगाव अनुसूचित जाती महिलासाठी, असे दोन आपल्याला अनुसूचित जातीसाठी या ठिकाणी राखीव महिलांसाठी जागा राहणार आहेत. आणि बळीरामपूर ही एस सी सर्वसाधारण म्हणजे अनुसूचित जाती सर्वसाधारण राहणार आहे. नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी आपल्याकडे दोन जागा एकूण आहेत. त्यापैकी आपण या ठिकाणी सर्वांसमक्ष चिठ्ठी काढली तर राहटी बुद्रुक नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलासाठी आहे आणि धनेगाव नागरिकांचा मागास प्रवर्ग सर्वसाधारणसाठी राहणार आहे. आता सर्वसाधारण एकूण आपल्या पाच या ठिकाणी उरल्या होत्या. पाचपैकी आपण या ठिकाणी सर्वांसमक्ष चिठ्ठ्या काढल्या, ज्या की सर्वसाधारण महिलासाठी राहणार आहेत. त्यापैकी एकोणचाळीस कासारखेडा ही सर्वसाधारण महिलासाठी चिठ्ठी या ठिकाणी निघालेली आहे आणि दुसरी आहे विष्णुपुरी सर्वसाधारण महिला. आता उर्वरित आपल्या जागा राहिलेल्या आहेत या ठिकाणी तीन, ज्या की सर्वसाधारणसाठी राहणार आहेत. त्या आहेत वाजेगाव, मळक बुद्रुक आणि तुप्पा, हे तीन सर्वसाधारण राहणार आहेत. अशा पद्धतीने आपली दहा निर्वाचक गण जे आहेत नांदेड पंचायत समिती अंतर्गत ते आरक्षण सोडत दोन हजार पंचवीस या ठिकाणी शांततेत पार पडलेली आहे. Thank you.